Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अं, तर आज आपण बघ
अवतार चांगला आहे का?
लय विचार करायला नसतो. अं, आज चालू आहे चटणी बनवायला आणलेल्या मिरच्या आणलेल्या आहेत आणि आमचा ओमकार आमचा आंबा खातोय आणि मिरच्या पुढ्यात घेतल्या त्या अं, मिरच्याचे देंड काढायला चालू आहेत. आणि या साईडला बघा आमच्या वहिनी पण देंड काढते, ते त्याच्या जोडीला पोरगी पण देंड काढत्या. मस्तपैकी सहपरिवार बसलेला आहे. आणि अं, मिरच्या साफ करायला कसं बोलवल्या जाते बघा तुम्हाला मिरच्या साफ करायला.
या मिरच्या साफ करायला,
असं कोण म्हणत नाही की चटणी करा या नाहीतर चे- जेवायला. बघितलं का, मिरच्या साफ करायला बोलवते ते माणसं.
मिरच्या साफ करायला बोलवतोय.
हा, आणि त्यांनी लसूण लसूण पण काढलेल्या बाहेर. लसूण पण अं, सोलला नाही अजून लसूण.
नाही, संध्याकाळी सोलायचा,
संध्याकाळी माणसं घ्यायची तर घरातली दोन आणि लसूण सोलायचं आहे.
मग सोलायचा.
आणि दोन चार माणसं असते त्यांच्या घरात. आणि ह्या मिरच्या, हे कुठल्या कुठल्या मिरच्या आहेत या?
लवंगी, बेडगी आणि साधी मिरची आहे.
हा, अं, ही कोणती मिरची आहे?
ते तर तिन्ही मिक्स आहेत
तिने
सगळ्या मिक्स आहेत.
मिरच्या, सगळ्या मिक्स आहेत.
ते सगळं मिक्स आहे. आईला काय लागा, लवंगी बेडगी आणि साधी तीन प्रकारच्या मिरच्या तिथं आणून ठेवल्या आहे. आणि हे ओल्या जागेत काम हातरले तुम्ही?
आता काय करायचं, मग जमीन जमीन पूर्ण झाली आहे.
ए मॉइ मॉइश्चर पकडणार ना.
नाही, आता उचलायचं इथून
अहो मॉइश्चर पकडणार ना मिरच्या, मॉइश्चर पकडणार, मऊ येणार, नरम येणार. मग त्या उद्याच्याला डांगावर नेल्यानंतर कुठलं जाणार नाही याच्यात.
परत वाळत घालायच्या उद्या.
मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो, ही ही आहे बेडगी मिरची. हिला म्हटलं जातं बेडगी मिरची. आणि लवंगी मिरची लहान असते, ही
मोठी मिरची आहे ती साधी.
ही मोठी मिरची आहे, साधी मिरची, एकदम साधी गावठी. आणि लवंगी मिरची जाणे लवंगी मिरचीचा कारण पत्ताच नाही. हा आहे, भेटली भेटली. ही बघू शकता, ही छोटीवाली आहे, ही लवंगी मिरची आहे. ही छोटीवाली असते लवंगी मिरची. अशा सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. आणि त्याच्या आता चटणी कुटायच्या उद्याच्याला. आणि आमचा ओमकार बसला आंब खात आणि वहिनी आमची सुलत्या मिरच्याचं देंड काढायचं चालल्या, दिदी बी देंड काढत्या आणि ओमकार बसला आंबा खात. ते आंबा बघून आंबा माझ्या बी तोंडाला पाणी सुटायला लागले. आता काय करायचं, आंबा बी खाऊ शकत नाही आपण, आता व्हिडिओ बनवायचा चाललाय त्यामुळे. बरं, बाकीचे कुठे गेले घरातली माणसं?
बाकीचे आहेत घरात.
निखिल कुठे आहे?
गेले बाहेर गेला सासरवाडीला. सासरवाडी.
पोरगी
पोरगी पण
हायला. आणि तुम्हाला बरं म्हणजे तुम्हाला इथं ठेवलं आणि ती बाकी गेली सगळी.
ज्योतिबाची यात्रा आहे ना, जाणार की आम्ही पण उद्याला.
कधी जाणार आहे तुम्ही? कुठल्या जो ज्योतिबाची यात्रा? आयला तुमच्या गावची हो ज्योतिबाची यात्रा?
हो,
आईला लगा गावची यात्रा सोडून बिचारी नवगा इथं चटण्या मी चटणीसाठी इथं बिचारीने थांबल्या बघा.
मग आपली यात्रा आहे ना आता, मग आपल्या यात्रेला चटणी नको का?
आपल्या आता आमची तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी आमंत्रण दिलं होतं मित्रांनो, यात्रेला या म्हणून. बावीस तेवीसला आमची यात्रा आहे. तर यात्रेच्या यात्रेची पूल पूर्ण तयारी, चटणी बनवून वगैरे यात्रेला आता ही जा ही असतात, ही ही मुंबईला असतात. ह्या वहिनी आहे, दिदी आणि हा ओमकार, ही तीन माणसं मुंबईला. ते मध्ये बसले ते असते ह्याला कुठल्या गाव, पुण्याला पुण्याला ती निखिल आमचा पुण्याला, ही दोघं बी निखिल आणि ती दोन्ही तिकडे पुण्याला असते. त्यांची लहान मुलगी गेल्या कोल्हापूरला, गेल्या कोल्हापूरला ज्योतिबाच्या जत्रेला. जो हा हा म्हणजे अजून अजून उद्या पण असते,
आम्ही पण जाणार आहे उद्याला ज्योतिबाचीच यात्रा. आज आज उद्या.
आज उद्या दोन दिवस का. हा चला बघू शकता. ए ओमकार, तुझा आंबा खायचा होती का नाही मला सांग, नाही तर मग अर्धा मला दे.
चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे. झाड बाजूला जा.
द्या की हो त्यांना मग.
नाही हो का, इकडं आंब्याचं झाड आहे मस्तपैकी. आणि या ठिकाणीच आता इकडं आमचं शेड आहे त्या साईडला, आणि इथंच आंबा शेडातनं बाहेर आल्यानंतर बघा इथं चटणीचा कार्यक्रम, मिरच्या सोपा सोलायचा साफ करायला चालल्या होत्या, म्हणून आपला म्हटलं आता ह्यांचा व्हिडिओ बनवूया. थांबा, आज दिवसभरात एक सुद्धा व्हिडिओ बनवलेला नाही मी. करते या लवकर.
पाठ घेऊन ये जा.
तो मुंडी बघा, मुंडी बघा कशी मरगाळ्या. चल या दिदे, या लवकर. पप्पा आला नाही
एके व्हिडिओ बनवले.
या गेल्या का व्हिडिओ मध्ये येतील का, व्हिडिओ बनवायचा चाललं.
व्हिडिओ बनव. बाळाला घेऊन ये, बाळाला घेऊन ये.
नको बाळाला, हा नको बाळाला नको, विनाकारणात कशाला बाळाला. आणि ए अरे आटप केला का ते बघू बघून माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले. ते कोयता फेक तरी
द्या की हो त्यांना.
नग, त्या खाय कोयता खाताय, मला कोयता घालताय खायला आता. आणि मीठ बी बाजूला घेऊन बसलाय बिचारा. मसाला आणला का सगळा?
हो हो.
म्हणजे आता तुमची चटणीची फुल तयारी झाली आहे जरा.
फुल तयारी झाली चटणीची.
मग का कुठे कधी उद्या नाही ना
उद्या उद्या
कोणत्या गावनाडीला का सांगोडमध्ये?
सावंगड मध्ये घेऊन जायचं.
हां हां मग ओमकाराकडे दे आपली, ओमकार आणतोय कुठून?
हम्म, त्याच्याकडेच देणार.
नाही तुम्ही नाही, तुम्ही घरात बसायचं, ओमकार आणतोय कुठून जाऊन. ओमकारला डांगाव ठेवा.
कुठे त्या डागावर नेऊन टाकायची असते.
अहो डांगाव नेऊन ते ओमकारला तिकडे ठेवायचा. ती आमची मामी आहे, मामीजवळ नेलं का ठेवलं का नाही ते डांगापाशी की ते सगळं मसाला बिसाला मिक्स करते, फक्त याला ध्यान ठेवाय ठेवायचं तो ओमकारला.
हा
तिथं नाही थांबलं तरी चालतं, आपल्या घरची माणसं आहेत. आमची आमची मामी आहे ती डंगा.
का
हो
गावातले
काय बोलता गावात
हो सांगोडमध्ये खामकराच्यातली आमच्या मामीचा आहे स्वतःचा डंग, एकच डंग आहे आमच्या, फक्त एकट्या मामीचा.
एकच की डंग आहे तिथे गावात, एकच डंग आहे अख्ख्या गावात. होय. हो, अख्ख्या गावात एकच गर्दी असणार.
मग गर्दी असेल हा?
फुल गर्दी, फुल यात्रा फेस्टिवल चालू असते तिकडं.
आणि मग आपली या चटणी भेटेल का लगेच? मग गर्दी बघूया ना कसं होतंय. आपण आधी
मग तिथं नाही भेटली तर मग तुम्हाला फाट्यावर न्यायची.
फाट्यावर
फाट्यावर एवढी गर्दी नसते फाट्यावर.
नसते का?
शिंदेच्या दुकानाच्या खालच्या साईडला डंग आहे, हा एकच डंग आहे.
फाट्यावर पण एकच आहे ना? फाट्यावर पण एकच आहे दुकान डंगाचं, गल्लीत आहे.
आज ते गलीत आहे.
डंग डंग दुकान नाही, डंग.
हा ते डंग.
ए पाट आण जा की ग.
आरक
हा पाट आणून दे राजा.
दाखव कसा मिरच्या खोडतो.
बघा, अशा खोलायच्या.
हा, देंडे काढायचे फक्त देंडे. वा वा, छान छान.
काढले का?
हा. चटणी कशी बनवायची असते? दार बुक्कीनं असं कुठून दाखव की, अशी बुक्कीनं कुठून दाखव चटणी कशी बनवायची असते.
आता बुक्कीने कुटवायचं म्हणलं तर आता असं असं कुटायला लागेल.
<laughs> ए या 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 बाळा बाळा या, चला चला. जर हा तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जर या चॅनलवर कोण नवीन असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोज नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो बघायला भेटणार. रामकृष्ण हरी, जय हरी.